विरोधक विविध प्रकारचे विरोधक आरोप करताय की भाजपची बी टीम आहे सुनील काळे किंवा सुनील काळे हे चंद्रकांत पाटलांचं हे मिळवत आहे, सहानुभूती मिळवत आहे, त्यांच्या बाजूचं आम्ही आहे असं म्हणले जाते. काय सांगाल तुम्ही या पद्धतीने?
नाही, शिवसेना जी आहे ती आमच्या भाजप शिवसेना युतीचा विजय असो अशापासून आमच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली आहे. त्याकरता आता जे कोणाचे जे काही विचार करायचे असेल त्यांना विचार करू द्या. मात्र आमच्या हृदयात शिवसेनेचे नेते आदरणीय गुलाबराव पाटील साहेब असतील, आमदार आदरणीय चंद्रकांतदादा पाटील असतील, यांच्याबद्दल आदर आहे. आमच्या हृदयातले नेते गिरीश भाऊ महाजन आहे, यांच्याबद्दल आमच्या मनात आदर आहे. त्याकरता आता काय कोणाला काय बोलायचं आहे ते जनता 3 तारखेला उत्तर देणार आहेत आपल्या मतपेटीच्या माध्यमातून 2 तारखेला देतील आणि मला काही कोणाला टार्गेट करायचं नाही आहे.
प्रचाराची एकदम रणधुमाळी उठलेली आहे, तुमचा प्रचार एकदम जोरदार चालू आहे, तुम्हाला जनतेचा कसा प्रतिसाद मिळतोय?
वरणगाव नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्या पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांना माझ्याशी डावललं अशा कार्यकर्त्यांना सोबत घेऊन अशी मोड बांधून आम्ही अपक्ष म्हणून जी आहे ही कार्यकर्त्यांनी दाखल केलेल्या उमेदवारी आणि जनतेच्या आग्रहाखातर आम्ही ही प्रचार यंत्रणा जी आहे ती सुरू केलेली आहे. आम्हाला भरभरून अशा प्रकारचा प्रतिसाद वरणगावकरांचा मिळतोय आणि हा प्रतिसाद पाहूनच विरोधकांच्या पायाखालची वाळू जी आहे ती घसरलेली आहे असं मला त्या माध्यमातून वाटते. त्याकरता आज वरणगाव शहरामध्ये जी आहे ही निवडणूक इतिहासामध्ये लोकसहभागातून होते आहे. आज हा दुसरा अंडा भरतोय, म्हणजे लोक आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस या अंड्यामध्ये स्वतःच्या मेहनतीचे पैसे टाकता आणि आम्ही या पैशाच्या मेहनतीच्या पैशानंच त्या माध्यमातून निवडणूक लढणार आहोत. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा हा सामना आहे आणि मी विश्वासानं सांगतो की जनशक्तीचा हा 3 तारखेला विजय त्या माध्यमातून होणार आहे. वरणगावची जनता ही पैशाला भीक घालणार नाहीये. कोणी किती पैशाच्या अहंकारामुळे की मी हे मतदान विकत घेऊन टाकीन, मी हे जमीन देईन, मी हे करून टाकीन, आता जनता ही या गोष्टीला थारा देणार नाही. जनतेने ठरवलं आहे की या वरणगाव शहरामध्ये 17-17, 18-18 दिवसानंतर येणारं जे पाणी होतं, माझ्या माता भगिनींच्या डोळ्यामध्ये पाण्याचे अश्रू होते, त्यावेळेस मी व माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी इथे पाण्यासाठीचा जो संघर्ष उभा केला, जे आंदोलन उभे केले, हे पूर्ण वरणगावसह जिल्ह्यानं पाहिलेले आहे. त्याकरता या आंदोलनातनं आज या वरणगाव शहरात तिसऱ्या दिवसाआड पाणी त्या माध्यमातून येते आहे आणि हा विश्वास वरणगावकरांच्या मनात निर्माण झाला आहे की सुनील काळे आणि त्यांची टीम जी आहे ती या वरणगाव शहराचा विकास जो केला आहे त्या झालेल्या विकासावर आणि होणाऱ्या विकासावर हे त्या माध्यमातून जनता भरभरून अशा स्वरूपाचा प्रतिसाद त्या माध्यमातून देत आहे. मी माझ्या मायबाप जनतेला मनापासून धन्यवाद देणार आहे की एक छोट्या जातीचा मनुष्य ज्याच्याजवळ पैसे नाही म्हणून त्याला उमेदवारी नाकारली आणि आज जनता ही भरभरून अशा स्वरूपाचे संपूर्ण 18 पगड जातीचे लोक आमच्या या विजयासाठी आमच्या या निवडणुकीमध्ये मेहनत घेत आहे. मी त्यांना धन्यवाद देतो. एक एक रुपया घागरमध्ये टाकताय, आता दुसरी घागर त्या माध्यमातून भरायला आली. त्याकरता अशा लोकांच्या या मेहनतीच्या पैशातनं आम्ही त्या माध्यमातून निवडणूक लढवणार आहोत आणि मला विश्वास आहे की हे जे कार्यकर्ते जे आहे, जे मी नगराध्यक्ष असताना 13 सप्टेंबर 2019ला 24/7 अशा प्रकारची योजना मी मंजूर करून घेतली.
आणि ही योजना काही लगेच होत नाही. तुम्ही जाऊन बघा भुसावळला अजून सुद्धा 15-15 16 दिवसानंतर पाणी येते. मात्र आम्ही आंदोलन केले, संघर्ष उभा केला, सत्ता असताना सुद्धा त्या माध्यमातून संघर्ष आम्ही त्या माध्यमातून उभा केला. आणि आज जे पाणी जे 3 दिवसाआड येते, मी वरणगावकरांना शब्द दिलाय, काय जे होईन ते होईन, 24 तास मी वरणगावकरांना आम्ही पाणी दिल्याशिवाय त्या माध्यमातून राहणार नाही. त्याकरता असे कार्यकर्ते यांच्याजवळ पैसा नाही आहे, जात नाही आहे, पण पक्षाचं इमानदारीनं काम केलेलं शामराव धनगर आहे, आमचे डॉक्टर सादिक आहे, मार खाल्लाय, अशा कार्यकर्त्यांना आम्ही हा पक्ष म्हणून त्या माध्यमातून पुढे आणतोय. पक्षनिष्ठ कार्यकर्ते आम्ही आहोत, आम्ही काही इकडून तिकडून आलेले नाही आहे. आम्हाला उमेदवारी मिळाली नाही म्हणून आम्ही काही पक्ष बदलला नाही आहे, आम्ही काही गळ्यात पट्टे काही वेगळे घातलेले नाही आहे. आज ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आमच्या राजकीय जीवनाला सुरुवात झाली आणि शेवटी आमचा भारतीय जनता पार्टीच्या देशामध्येच होणार आहे. परंतु ही परिस्थिती आहे, जनता जी आहे ही जनता त्या माध्यमातून आमच्या सोबत त्या माध्यमातून आहे, याचा मला खूप खूप अभिमान वाटतो की वरणगावकर जे आहे ते मनापासून आम्हाला जोरदार प्रतिसाद त्या माध्यमातून देत आहे. जे उमेदवार आम्ही अपक्ष म्हणून जनतेच्या समोर जाणार आहोत ते त्या माध्यमातून तिच्यामध्ये जे आहे त्यांना नक्कीच 2 तारखेला प्रचंड असं मताधिक्य मिळेल. मला विश्वास आहे की 3 तारखेला ऐतिहासिक दिवस या वरणगाव शहराचा त्या माध्यमातून असणार आहे. तो लोकशाहीचा आणि जनशक्तीचा त्या माध्यमातून विजय त्या माध्यमातून असणार आहे. आमच्याजवळ नाही हो पैसे, आमच्याजवळ नाही आहे जात, परंतु ही जात या वरणगाव शहरातले हिंदू मुस्लिम बौद्ध बांधव जे एकत्र आहे, या सर्व जे 18 पगड जातीचे लोक आहे, हे माझ्या जातीचे आणि मी त्यांच्या जातीचा आहे. माझ्याजवळ नाही पैसे, हे पैसे लोक स्वतःहून जमा करून त्या माध्यमातून देत आहे आणि त्यांच्या कष्टाच्या मेहनतीच्या एक एक रूपातनं त्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवतोय. मला चांगल्या प्रकारचा विश्वास आहे. झालेला विकास आणि होणारा विकास हा वरणगावकरांना माहिती आहे. वरणगाव शहराचा विकास कोण करू शकते, त्याकरता ही जनता जी अभूतपूर्व अशा प्रकारचा प्रतिसाद देते आहे त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.
भाऊ, तुमच्यावर
शिवसेना जी आहे ती आमच्या भाजप शिवसेना युतीचा विजय असो अशापासून आमच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली आहे. त्याकरता आता जे कोणाचे जे काही विचार करायचे असेल त्यांना विचार करू द्या, मात्र आमच्या हृदयात शिवसेनेचे नेते आदरणीय गुलाबराव पाटील साहेब असतील, आमदार आदरणीय चंद्रकांतदादा पाटील असतील, यांच्याबद्दल आदर आहे. आमच्या हृदयातले नेते गिरीश भाऊ महाजन आहे, यांच्याबद्दल आमच्या मनात आदर आहे. त्याकरता आता काय कोणाला काय बोलायचं आहे ते जनता 3 तारखेला उत्तर देणारच आपल्या मतपेटीच्या माध्यमातून 2 तारखेला देतील. आणि मला काही कोणाला टार्गेट करायचं नाही आहे. माझी लढाई जी आहे ते अन्यायाच्या विरुद्ध लढाई आहे आणि त्या अन्यायाच्या विरुद्ध दाद मागण्यासाठी आम्ही जनतेसमोर त्या माध्यमातून जातोय. आम्हाला कोणाला काय टार्गेट करून काय फायदा आहे, काय टार्गेट करून कोणाला फायदा आहे? कोणी काय बोलत असेल, सुनील काळे नालायक आहे, हे आहे ते आहे, ते शुभेच्छा त्याला, त्याला जे बोलायचं आहे ते बोलू द्या. आम्ही काही मन डायव्हर्ट करत नाही आहे. काढायला बसलं तर सर्वच काढू, परंतु आम्हाला काही काढणं नाही आहे. लोकांच्या आयुष्य काही उद्ध्वस्त त्या माध्यमातून करायचं नाही आहे. निवडणूक ही खेळीमेळीच्या वातावरणात झाली पाहिजे. वरणगावकर हे जेवढे आहे की 26,000 मतदार जे आहे ते माझे आहे आणि मी त्यांचा आहे. त्याकरता जे विरोधक आरोप करतील ते मी फुलं समजेल काय जे आहे ते. आणि मला तरी वाटते की आम्ही निवडणूक ही लोकशाहीच्या मार्गाने लढतोय आम्ही, लोकशाहीच्या मार्गाने केलेल्या विकास कामाच्या मार्गावर त्या माध्यमात लढवतोय. अहो, मी गेल्या 2.5 वर्ष ज्यावेळेस नगराध्यक्ष होतो त्यावेळेस पायाला भिंगरी लावून फिरलो, पायाला भिंगरी लावून फिरलो. मी कधी घरादाराचा विचार नाही केला. मी घरावर तुळशीपत्र ठेवले आणि या गावाचा विकास झाला पाहिजे आणि या गाव बदललं पाहिजे ही माझी स्पष्ट भूमिका होती आणि माझ्या सहकाऱ्यांची सुद्धा त्या माध्यमातून होती. आणि जीवाचं रान केलं. सत्ता असताना सुद्धा आम्हाला आंदोलन करावे लागली याचं दुःख मनामध्ये होत होतं, तरी सुद्धा आम्ही मागे पुढे पाहिले नाही. शेवटी आमच्या गावाचं हित महत्त्वाचं आहे. आज माझं गाव जे आहे ते आज कुठेतरी काहीतरी प्रमाणात विकासाच्या रुळावर त्या माध्यमातून येते आहे आणि ते गाव जे आहे ते गावाला आम्हाला वरणगावला 100% सांगतो, वरणगाव हे महाराष्ट्रात क्रमांक 1 विकासाच्या बाबतीत शहर केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा शब्द, हा विश्वास वरणगावकरांना त्या माध्यमातून आहे. त्याकरता कोण काय म्हणेल त्याला शुभेच्छा. आम्ही जे काम करतोय तन मनाने काम त्या माध्यमातून करतोय. धन नाही आहे, धन लोक देऊन राहिले, प्रेम आहे त्या लोकांचं त्या धनामध्ये. त्याकरता कोणाला काय म्हणायचं आहे त्यांना शुभेच्छा. आणि मी विरोधकांचा सुद्धा आदर करतो, काही त्यांच्यावर टीका टिप्पणी करणार नाही. मला माझं गाव महत्त्वाचं आहे, माझ्या गावातली जनता महत्त्वाची आहे. आपण सलोख्यानं त्या माध्यमातून राहूया, गावाचा विकास करूया. हे कोणाला जर कधी वाटत असेल की हे मी न केलं तर अहो की नाही केलं, त्याला श्रेय त्या माध्यमातून. काय मला श्रेय घ्यायचे नाही आहे. मी फक्त कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता हा कोणतंही काम जे आहे ते काम होत नाही त्याच्यासाठी मी धावपळ करणारा कार्यकर्ता आहे. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या वरणगावकर मायबाप जनतेच्या मनात मी एक आशेचं आणि विश्वासाचं घर त्या माध्यमातून तयार केलं आहे. आणि या निवडणुकीत माझी मायबाप जनता जी आहे ते मला घराच्या बाहेर काढणार नाही. मला जरी दुसऱ्यांना लोटून दिलं असलं तरी माझी मायबाप जनता जी आहे ती आम्हाला तारल्याशिवाय राहणार नाही. आणि मला विश्वास आहे की हे सर्वसामान्य कार्यकर्ते नगरसेवक म्हणून सभागृहामध्ये मी त्यांना नेल्याशिवाय सुद्धा त्या माध्यमातून राहणार नाही.